तर माझे नाव रंजना संतोष जाधव. माझ्या सासूबाईंना आम्ही अ, संजय घोडावत फाउंडेशन संचलित माऊल केअर माऊली केअर सेन्टर येथे पाच ऑक्टोंबर रोजी इथं आम्ही घेऊन आलेलो. एक जण आम्हाला सांगितले इथं सेवा चांगल्या आहेत म्हणून. माझ्या सासूबाई अगदी मेमरी त्यांची पूर्ण लॉस झालेली होती, त्यांना सेन्सच नव्हता कोणत्या गोष्टीचा, टॉयलेट बाथरूमसुद्धा त्या विसरलेल्या. पण आम्ही इथं आणलं तेव्हा पण आम्हाला वाटत होतं की ह्या कधीच रिकवर होणार नाहीत, पण अजून एक महिनासुद्धा झाला नाही आमच्या सासूबाईंना, पण इतक्या त्या कव्हर झाल्यात आणि पूर्ण त्या ओळखतात सगळं, सगळे सेन्स त्यांचे परत आले आहेत. त्याबद्दल मी माऊली संजय घोडावत फाउंडेशन संचलित माऊली केअर सेन्टर याचे खूप खूप आभारी आहे. आणि ज्यांना कोणाला जर यांना इथं सेवा घ्यायची असेल तर त्यांनी शंभर टक्के इथं सेवा घ्यावी. हे खूप चांगलं माऊली केअर सेन्टर आहे. धन्यवाद.
काकू म्हणते नेत्र माझ्या आईला इथे आणून ठेवले होते आणि राहुल सर आणि दीपक सर यांनी म्हणजे त्याची खूपच छान काळजी घेतली. तिला जेवणसुद्धा भरवत होते आणि आज ह्याच परिणामामुळे ती आज चांगल्या स्थितीत आहे. आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की ती ह्यातून लवकर बरी होईल.
घरी येऊन सेवा होणे होतच नाहीये.
होत नाही.
आपली घरात म्हणजे चिडचिड होते, पण इथं जवळजवळ ऐंशी ते नव्वद पेशंट आहेत, ते दोघं हँडल करतात.
व्यवस्थित आणि व्यवस्थित
त्यांचं खूपच आभार मानेल तेवढं थोडंच आहे. आपल्याला एक हजार पेशंट असलं तर आपली चिडचिड होते, पण एवढे पेशंट सांभाळणे हे शक्यच नाही. त्यांना हे देवानं मिळालेलं वरदानच आहे असंच म्हणावं लागेल.
आणि फार मनापासून काळजी घेतात ते प्रत्येक पेशंटची.
बरे आहेस ना बाबा? तुला कसला त्रास होतोय?
काय तर.
तुझी काळजी घेतात काय?